विवाहितेच्या आत्महत्या प्रकरणी अहमदनगरमधील एमआयडीसी पोलीस ठाण्यात पतीसह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. नवऱ्याचे एका महिलेशी असलेले प्रेमसंबंध, त्यातून तिला नवऱ्यासह त्याच्या प्रेयसीकडून दिला जाणारा त्रास, सासू सासऱ्यांकडून माहेराहून पैसे आणण्यासाठी होणारा छळ, या गोष्टीला कंटाळून विवाहितेनं गळफास घेत आत्महत्या केली. अहमदनगरमधील नवनागापूरच्या चेतना कॉलनीत ही घटना घडली. तेजल भापकर असं विवाहितेचं नाव आहे. तर या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात नवरा, सासू सासरे आणि नवऱ्याची प्रेयसी अशा चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मृत तेजल हिचे वडील पाटीलबा थेटे, राहणार कोल्हार, भगवतीपूर, तालुका राहता यांनी फिर्याद दिली आहे. मृत तेजल हिचा विवाह एकोणावीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी संग्राम भापकर यांच्याशी झाला होता. मात्र संग्रामचे लग्नापूर्वीपासूनच शेजारच्या एका महिलेसोबत प्रेमसंबंध होते. लग्न झाल्यावरही ते सुरूच होते. याची माहिती तेजलला मिळाल्यावर तिनं विचारणा केली असता संग्रामने तिला मारहाण करत त्रास द्यायला सुरुवात केली. तसेच तिला माहेरहून पैसे आणण्यास सांगू लागला. एकदा तिने माहेराहून एक लाख रुपये आणूनही दिले होते. मात्र त्यांची मागणी वारंवार वाढू लागली. तसेच तिला होणाऱ्या त्रासाबाबत तिनं तिच्या माहेरी देखील सांगितलं होतं. सन दोन हजार तेवीसच्या सुरुवातीला नवऱ्याच्या बाहेरील प्रेमसंबंधावरून दोघांमध्ये वाद झाले. त्यामुळे तिने स्वतः हातावर ब्लेडनं वार करून घेतले होते. यावेळी दवाखान्यात उपचार केल्यानंतर पंधरा दिवस ती माहेरी राहिली. त्यावेळी सासू संगीता, सासरे विठ्ठल भापकर आणि त्यांचे आणखी एक नातेवाईक तिच्या माहेरी गेले. यापुढे असं होणार नाही असं सांगत तिला पुन्हा सासरी घेऊन आले. मात्र संग्रामच्या वागण्यात काहीच फरक पडला नाही. उलट ती महिलाही तेजलला त्रास देऊ लागली. सासू सासरे देखील त्यांच्या मुलाचीच बाजू घेत तेजल हिच्यासोबत वाद घालून तिला त्रास देत होते. या सर्वांच्या त्रासाला कंटाळून अखेर तेजलने अकरा सप्टेंबर रोजी सायंकाळी राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली. याबाबत प्रारंभी एमआयडीसी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. मात्र मृत तेजल हिचे वडील पाटीलबा थेटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी नवरा संग्राम भापकर, सासू संगीता भापकर, सासरा पोपट भापकर आणि नवऱ्याची प्रेयसी अशा चौघांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केलाय. प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Ahmednagar.
मी विजया पाटील थेटे, कोल्हार भगवतीपूर, तालुका राहता. माझ्या मुलीचा विवाह संग्राम भापकर यांच्याशी झाला. त्यांनी तिचा सा बहुत सगळा छेड करून त्याचा अफेअर होतं बाहेरच्या मुलीशी आणि त्याच्यात तिने माझ्या मुलीचा घात केला आणि मला माझ्या मुलीचा न्याय पाहिजे.
पाटीलबा मारुती थेटे, राहणार कोल्हार भगवतीपूर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. माझी मुलगी तेजल पाटीलबा थेटे हिचा विवाह मी नव नागापूरमधील संग्राम विठ्ठल भापकर याच्याशी करून दिला. त्यानंतर त्या संग्रामचे बाहेर एका दुसऱ्या मुलीशी संबंध असल्यामुळे त्याने तिचा खूप छेड केला.
मी पल्लवी पाटील बथेटे, अ, राहणार संगमनेर. माझी बहीण, छोटी बहीण तेजल पाटील बथेटे हिचा दोन हजार एकवीसमध्ये संग्राम विठ्ठल भापकर संग्राम विठ्ठल भापकर याच्याशी विवाह झाला. दोन हजार एकवीसमध्ये विवाह झाला. त्यांनी तीन वर्ष बाहेरच्या एक्स्ट्रा अफेअरमुळे माझ्या बहिणीला खूप त्रास दिला. शारीरिक मानसिकदृष्ट्या खूप छळ केला तिचा. पैशांची मागणी केली होती आणि जोपर्यंत माझ्या वडिलांकडून ती पूर्ण झाली तोपर्यंत त्यांनी त्रास जास्ती नव्हता. ज्यावेळेस माझ्या वडिलांकडून ती डिमांड पूर्ण होत नव्हती, त्यांचं अ, घरची परिस्थिती नसल्यामुळे त्यांनी ती डिमांड पूर्ण करू शकले नाही. त्याच्यामुळे त्यांनी तिचा खूप छळ करण्यास सुरुवात केला. त्याचबरोबर ते सासू सासरे वगैरे त्यांनी तिचा खूप छळ केला. ती एक्स्ट्रा अफेअरवाली अंकिता, तिने अ, माझ्या बहिणीला घरी जाऊन खूप त्रास दिला, अ, शिवेगाळ वगैरे केली. माझ्या तुझ्या नवऱ्यापासून दूर राहा असं सांगण्यात आलं तिच्याकडून. आणि त्यामुळे त्या त्रासामुळे अ, माझ्या बहिणीचा त्यांनी अ, घात केलेला आहे. आणि हे सगळं प्रकरण त्यांनी आत्महत्या दाखवली, पण तिने कुठली प्रकारची आत्महत्या केलेली नाहीये. आणि आम्हाला फक्त न्याय पाहिजे. तिचा दीड वर्षाचा मुलगा आहे, त्यांनी तो कुठे ठेवला तोही आम्हाला माहीत नाहीये. आम्हाला त्या लोकांवर विश्वास बिलकुल नाहीये. त्या दीड वर्षाच्या मुलासोबत तेही काहीही करू शकतात. तर आम्हाला फक्त त्याचा हक्काचा आणि तिला न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
पाटील बातेटे, राहणार कोल्हार भगवतीपूर. माझ्या बहिणीचा परवा दिवशी मृत्यू झाला. तिच्या नवऱ्याने वारंवार तिला पैसे पैशाची मागणी करून व तिला हाणमार करून तिचा घात केला.